katol शहरात रोड खरडण्याचा धुमाकूळ. सावधान! katol शहरात बांधकाम करणाऱ्या कंत्राटदाराची मनमानी. तीस एप्रिलच्या रात्री विना परवानगीने खरडला महामार्ग. बाबासाहेब आंबेडकर चौकातील रोड बनले अपघाताचे स्थळ. आपण बघू शकता, नगर परिषद अंतर्गत येणारा रोड विना परवानगीने नगर परिषद शाळा क्रमांक दोन ते डॉक्टर गोविंद भुतडा यांच्या दवाखान्यापर्यंत बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराने रोड खरडला. त्यामुळे शाळा क्रमांक दोन मधील विद्यार्थ्यांना त्रास होत आहे, परंतु अनेक विद्यार्थी रोडवर पडून त्यांना दुखापती झाल्या आहेत. याबाबत katol शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी तक्रारी करून आमदार यांना ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे अनिल देशमुख यांनी संबंधित विभागाला पत्र देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. नागपूर ते जवळखेडा या रोड ठेकेदाराने कोणती परवानगी नसताना उखडून टाकलेला आहे. आपण बघू शकता, शाळा क्रमांक दोन आहे. या शाळा क्रमांक दोन समोर हा अनधिकृत ठेकेदाराने रस्ता हा उखडलेला आहे. त्यामुळे अनेक नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि ज्या ठेकेदाराने हा रोड उखडलेला आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. त्याचप्रमाणे या भागाचे लोकप्रतिनिधी अनिल देशमुख यांनी सुद्धा या रोडबाबत तक्रार केलेली आहे. मी कोमल कुमेरिया, Vidarbha Darpan News कडून katol.